सुटला गट क्रमांक बेचाळीस सुटला. बेचाळीस मध्ये सात गाड्या, सात गाड्यामध्ये धुरळा उडायला लागला. कोण बाजी मारताय बेचाळीस मध्ये? लढत चालू आहे. बघा अलीकडे चिली पिलीचं चित्र कसं पळतंय. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला नुसतं पळून चालत नाही, त्याला शिस्त असली पाहिजे. गट क्रमांक बेचाळीस चा निकाल, बेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी जानवाई प्रसन्न कैलासवासी.